ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार. वार्षिक राशिभविष्य दोन हजार चोवीस या सिरीजमध्ये आज बघणार आहोत सिंहरास. ह्या वर्षी तुम्हाला नववा गुरु असल्याने तुम्हाला लक फॅक्टर साथ देणार आहेत. तुम्ही नवनवीन क्षेत्र आजमावणार आहात. तुम्हाला संततीकडनं शुभवार्ता समजणार आहे. तसेच नातेवाईक व मित्रमैत्रिणीकडनंही तुम्हाला लाभ होणार आहेत. लहान भावंडांशी तुमचे संबंध सुधारणार आहेत. तसेच तुमच्याकडनं छोटे छोटे प्रवासही होणार आहेत. पुढे मे महिन्यानंतर तुम्हाला दहावा गुरु असल्याने कामे थोडीशी रेंगाळतील. कामे भरपूर असतील पण ते करण्याचा उत्साह थोडा कमी झालेला असेल, तर तसे होऊन देऊ नका, हे तुमच्यासाठी चांगले नसेल. वैवाहिक आयुष्यात तुम्हाला चांगला आनंद मिळणार आहे. तसेच जर तुम्ही प्रेमविवाह करणार असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळणार आहे. संतती इच्छुकांना चांगले योग बनत आहेत. तुम्हाला आठवा राहू व सातवा शनी असल्याने तुमचे अकस्मात खर्च वाढणार आहेत. घरातील वातावरण थोडे अशांत राहण्याची शक्यता आहे. तसेच जोडीदार अनप्रेडिक्टेबल वागण्याचीही शक्यता आहे. सासरच्या मंडळींकडनं तुम्हाला त्रास होऊ शकतो. तसेच डोके, गुडघे किंवा पाय दुखण्याचीही शक्यता वाढलेली आहे. तुम्हाला तुमच्या आईबद्दल काळजी वाटू शकते. तसेच घरात अनावश्यक वस्तू विकत घेण्याचेही प्रमाण वाढलेले असू शकते. ह्या वर्षी करायचे उपाय म्हणजे तुम्हाला सनस्टोन, रेड ॲगेट व रुबी स्टोन वापरायचे आहेत. कामाच्या ठिकाणी तुम्ही सिट्रीन व पायराईट वापरा. शनिवारी मजुरांना खिचडी दान करा. मारुतीची उपासना वाढवा. रोज कालभैरवाष्टक म्हणा. एकमुखी व बारामुखी रुद्राक्ष हे तुमच्यासाठी चांगले आहेत. आणि महत्त्वाच्या ठिकाणी जाताना किंवा महत्त्वाची कामे करताना जांभळा, डार्क निळा व काळा रंगाचा वापर तुम्ही टाळा. धन्यवाद.